नमस्कार रसिक हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे rutugandh manatla. आज सादर करत आहे कवी vaibhav joshi यांची एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले ही कविता. घरी आई आणि बायकोच्या कटकटीमध्ये पिसलेला आणि ऑफिसमध्ये ज्याला बॉस त्रास देतो असा एक मध्यमवर्गीय माणूस, तुमच्या आमच्यासारखाच. अशा माणसाचा पगार झालाय, सॅलरी क्रेडिटचा मेसेज त्याच्या बायकोच्या मोबाईलवर गेलाय आणि मग अगदी धाडस करून तो बायकोला फोन करतो आणि अगदी गरीब सशासारखा आवाज करून बायकोला विचारतो, मी आज जरा बसू का, खूप स्ट्रेस आहे ग ऑफिसमध्ये, फक्त एखादाच ग्लास, जास्त नाही. मग ती पण मोबाईलमधला पगाराचा आकडा जेवढा मोठा असतो तेवढ्याच मोठ्या मनाने बस. हे म्हणजे असं, जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी. पण बारा वाजायच्या आत घरी ये, घड्याळातले बारा. मग हा एकदम घाईघाईमध्ये ऑफिसमधून निघायला लागतो. बॉस ओरडत असतो, अरे ते प्रेझेंटेशन झालं नाही अजून. हो हो घरी पोहोच पोहोचल्यावर करतो सगळं काम, असं म्हणत अगदी घाईघाईतच ऑफिसच्या बाहेर पडतो. महिन्याभराचा कंठशोष असतो ना, इतकी घाई झालेली असते, किती तगमग करत असेल जीव तो. अगदी घाईघाईतच बारमध्ये पोहोचतो. आयुष्यात इतकी पिचलेली असतात अशी माणसं की बारमध्ये गेल्यावर अगदी अदबीनं वेटरलाही, सर इथे बसू का, इतकं विवश. पण हे एकदा बसले आणि एखादा पेग पोटात गेला की त्यांच्यामध्ये जे ट्रान्झिशन होतं त्याच्यावर ही कविता. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले. होत असतील, मला नाही अनुभव. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिने एकदम बाणेदार झाले. वरचं बटन सोडलं आणि भरला पहिला ग्लास. वरचं बटन सोडलं आणि भरला पहिला ग्लास. तेल लावत गेली नोकरी, खड्ड्यात गेला बॉस. डोळ्यांदेखत कुंपण तोडत उतू गेला सोडा. डोळ्यांदेखत कुंपण तोडत उतू गेला सोडा. लगाम सोडून धावत सुटला सैरा वैरा घोडा. मान झटकून फेकून दिली झापडं चाकरमानी. मान झटकून फेकून दिली झापडं चाकरमानी. कानात शिरलं वारं आणि डॅशिंग झाली वाणी. नजरेत आली मस्ती.
नजरेत आली मस्ती, शब्द धारदार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले. सशासारखे जिने एकदम बाणेदार झाले. कसलं रेशन, कुठला महिना, कसले हप्ते बिप्ते. कॉन्फिडन्स वाढत चाललाय बरं आता. कसलं रेशन, कुठला महिना, कसले हप्ते बिप्ते, मॅडच आहे बायकोच्या आईला काही बोलत असते. कोण म्हणतो घाबरतो मी? हां, होतं असं कधी कधी. कोण म्हणतो घाबरतो मी, किसकी आई मौत, बघतोस काय वेटर मित्रा, ओत अजून ओत. दुसरा ग्लास संपता संपता टेन्शन पसार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले. सशासारखे जिने एकदम बाणेदार झाले. तिसऱ्या पेगला थोडी थोडी स्लो झाली गाडी. <laughs> तिसऱ्या पेगला थोडी थोडी स्लो झाली गाडी. फोन कुठंय, पाकिट कुठंय, पडू लागली कोडी. तिसऱ्या पेगला थोडी थोडी स्लो झाली गाडी. फोन कुठंय, पाकिट कुठंय, पडू लागली कोडी. बास झाली वाटलं तेही अगदी एकच क्षण. बास झाली वाटलं तेही अगदी एकच क्षण. क्रेडिट कार्ड आठवलं आणि एकदम रिलॅक्स झालं मन. क्रेडिट कार्ड आठवलं आणि एकदम रिलॅक्स झालं मन. नंतर नंतर हे सीन वारंवार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले. सशासारखे जिने एकदम बाणेदार झाले. चार नंतर किती प्यायलो काही आठवत नाही. चार नंतर किती प्यायलो काही आठवत नाही. कधी कसा घरी आलो काही सांगवत नाही. चार नंतर किती प्यायलो काही आठवत नाही. कधी कसा घरी आलो काही सांगवत नाही. आठवती की बेलसोबत केली हातघाई. आठवते की बेलसोबत केली हातघाई. दारात उभी बायको आणि तिच्या मागे आई. ओलांडून जाता जाता अवसान फरार झाले आणि सशामधले वाघसिंह गपगार झाले. ओलांडून जाता जाता अवसान फरार झाले आणि सशामधले वाघसिंह गपगार झाले. फार म्हणजे फार म्हणजे त्या रात्री फार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले. सशासारखे जिने एकदम बाणेदार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले. सशासारखे जिने एकदम बाणेदार झाले. धन्यवाद. कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच तुम्हाला माहीत असलेल्या अजून काही कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. Thank you.